T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीतील चौथ्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झाली आहे. आज पुण्यात लोकसभेसाठी मतदान होत आहे. काल काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी भाजपकडून पैसे वाटल्याचा आरोप केला. या आरोपाला आता भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी प्रतिउत्तर दिलंय. दर निवडणुकीला मतदाना दिवशी किंवा मतदानाच्या आदल्या दिवशी असंच का घडतं? पुरावा काहीच नसतो तरीही लोकांची दिशाभूल करायची. लोकांनी आता त्यांचा खरा चेहरा ओळखलाय. लोक त्यांना उत्तर देतील, असं प्रत्युत्तर मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना दिलंय. काल पुण्यातील सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झोपडपट्टी परिसरात भाजपकडून पैसे वाटल्याचा आरोप काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी केला. रविवारी रात्री उशिरापर्यंत आमदार रवींद्र धंगेकर यांचं सहकारनगर पोलीस ठाण्यात धरणे आंदोलन सुरूच होतं. जोपर्यंत पोलीस पैसे वाटप करणाऱ्यांवर कारवाई करत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका घेतली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.